राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन दरम्यान आजची ही आपली बैठक आयोजित, या बैठकीचे अध्यक्ष आपल्या तालुक्याचे आपल्या सगळ्यांचे सर्वस्वी काकासाहेब साठे, तसेच मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजूजी खरेसाहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष सुवर्णाताई झाडे, तसेच उद्योगपती प्रल्हाद मामा काशीद, शरदजी माने, उपसभापती शिलवंत, सर्व व्यासपीठ आणि आपल्या तालुक्यातून आलेल्या सर्व मुख्य पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, मतदार बंधू भगिनींनो, आज आजची ही बैठक खरं तर काकाने आपल्या तालुक्यामध्ये पूर्णतः प्रत्येक गणात गटात बैठक घेऊन गाववाईज बैठकी झाल्या. आमदार साहेब, इतका चांगला प्रतिसाद लोकांकडून काकांना मिळाला, याचा अर्थ असा नाही की टीकेचं एक विरोधकाचं साम्राज्य असतं, ते टीकेवर आपण जायचं नसतं, तर काकासाहेबाचा वारसा हा छत्रपतीसारखा घेऊन आपल्या तालुक्यात आपण दाखवायचा असता. जिल्हा परिषदचं राजकारण हे तुमच्या आमच्या नुसत्या माणुसकीवर नाही, ते ते कामावर असतं. ते काम करणारा माणूस आपल्या उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये तो म्हणजे काका साठे. आज नाही, सत्तेत असू द्या नसू द्या, परंतु झेडपीच्या सत्तेत नसताना सुद्धा, एखादी जागा सुद्धा नसताना आमदार साहेब काकासाहेबांची उपस्थिती त्या जिल्हा परिषदमध्ये असते आणि ती विकासाची असते. जसं आपण पंढरपूरच्या पांडुरंगाकडे काय तर मागण्यासाठी जातो, त्या पांडुरंगानं सगळे हात कमरेवर ठेवलेले असते, पण सगळा आशीर्वाद तुम्हाला असतो, भाविकाला असतो, भक्ताला असतो. तसा आपल्या उत्तर सोलापूर तालुक्याचा ब- बळीराम काका साठे हा एक जिल्हा परिषद लोकनेता हा आपल्या तालुक्यासाठी पांडुरंग आहे. झेडपी मध्ये कधीही जा, ह्या पांडुरंगाचा हात तुमच्यासाठी आशीर्वादासाठी कायम तुमच्या पाठीवर आहे, डोक्यावर आहे.
कुणी काही बोलत असेल, मी ही करतो ती करतो, आमदार साहेब ह्या तालुक्याचं जेवढं नकाशा आहे उत्तर सोलापूर तालुक्याचा ते काकासाहेबाच्या डोक्यात आहे. कुठला रस्ता कुठल्या गावाला जोडतो, कुठला रस्ता कुठल्या बोळाला जोडतो, कुठला रस्ता कुठल्या शेताला जातो, तो फक्त काकासाहेबाच्या डोक्यात आहे. आणि त्या पद्धतीचंच उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये आज रस्त्याची कामं झालेली आहेत, सर्वसामान्याची कामं झालेली आहेत. तर ह्याच्या पुढच्या काळामध्ये आपल्याला खोट्या आमिषाला बळी पडू नका. मुठभर संस्था असतील, मुठभर लोक असतील, त्या जीवावर त्या भावावर आपल्याला आमिष दावलं जातं, त्या आमिषावर आपण त्यांच्याकडे जातो आणि आपला विकास थांबवून घेतो. तो विकास आपला थांबवायचा नसेल तर ह्या वेळेची जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, हे सहा तीन चं गणित हे ओके झालं पाहिजे, ते काकासाहेबाच्या नावावर झालं पाहिजे. खरे साहेब, आमदार साहेबांचं मी अभिनंदन स्वागत करतो, कारण आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गट सोडून आमदार साहेबांनी सर्व पक्षीय त्या दिवशी बैठक लावली आणि त्या सर्व पक्षीय बैठकीला अधिकार काकासाहेबाला दिले आणि त्या सर्व पक्षीय लोकांनी तो अधिकार स्वीकारला आणि काकासाहेब सांगल तेच आम्हाला मान्य आहे आणि त्याच पद्धतीनं आम्ही काम करू, आम्हाला उमेदवारी देऊ द्या अथवा ना देऊ द्या, परंतु आम्ही काकासाहेब सांगते तेच आमदार साहेब काम करू. फक्त आमदार साहेब तुम्ही या तालुक्यातल्या ह्या ग्रामपंचायतीला ह्या विकासाला तुम्ही फक्त गती द्यावी आणि विकास कामं इतकी केलीत तुम्ही, पण त्या विकास कामाचा तुमच्या हातनं उद्घाटनाचा सोहळा होत नाही. इतकी कामं झालेत आमदार साहेबांची, आमच्या गावात सुद्धा बघितलं, परंतु काही कामं चुकीच्या मार्गाने गेली, पण ते काम तुमच्या हातून, काकासाहेबांच्या हातून त्या कामाचं प्रसिद्धीकरण व्हावं, त्या प्रसिद्धीकरण का व्हावं तर आज विरोधक ज्या पद्धतीने बोलतेत त्यांना बोलायला संधी नसावी, हा या बैठकीच्या मा-, माध्यमातून माझा उद्देश आहे. कारण सर्वसामान्य लोकांना काका काय करतील, काका वडाळ्यात करतील, पण काकाने वडाळ्यात काय केलंय हे आपण जाऊन बघावं ना, आपल्या गावात करावं, आपल्या करणे कामाची धमक आपण दावावी. नुसतं काका वडाळ्यात करतील हा विषय नसावा. आपण काकाचा विचार घेऊन, काकाचा आदर्श घेऊन आपण सुद्धा आपल्या गावात विकास करावा, काम करावं, गोरगरिबांना आपण त्याच्यामध्ये त्या योजना लोकांपर्यंत पोचवाव्या. अनेक गोष्टी विरोधकाकडून, भाजपाकडून आमदार साहेब ह्या विहिरीचं वाटप झालं, रोजगार सेवक म्हणून ज्याची नेमणूक केली जाते तो त्या पक्षाचा तालुका अध्यक्ष एक जबाबदार व्यक्ती आहे, तो प्रत्येकी विहिरीला दहा ते वीस हजार रुपये घेतल्याशिवाय त्या शेतकऱ्याला विहिरीचं पुढलं पेमेंट मिळालेलं नाही. आजची परिस्थिती आहे, आज नान्नजमधला एक शेतकरी वंचित आहे, तीन वर्षापासून त्याला विहिरीचं अनुदान मिळत नाही.
त्या रोजगार सेवकाने त्याला दहा हजार मागितले, त्यांनी वीस हजार द्याल्यानंतर पण त्यानं तो काकासाहेब पार्टीच्या गटाचा आहे म्हणून त्याचं आजही काम झालं नाही. तो भाजप पार्टीचा नेता आहे, जिल्हा तालुका अध्यक्ष आहे. अशी परिस्थिती होत असेल तर तशी त्या परिस्थितीला तुमचा पाठिंबा, तुमचं बळ, तुमची ताकद आमच्या मागे असणं गरजेचं आहे. अशा लोकांना आम्ही इथून हाणून पडल्याशिवाय, ह्या तालुक्यातून बाहेर हाकलल्याशिवाय राहणार नाही. तोपर्यंत आम्ही आमचा प्राण प्राणाला लागला तरी चालेल, पण आम्ही त्या अशा व्यक्तीला, चुकीच्या मार्गाने काम करणाऱ्या व्यक्तीला शिक्षा दिल्याशिवाय आम्ही लोकशाहीत जगणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना शासन कसं होतं, ज्यानं एखाद्यावर अन्याय केला तर त्याला न्याय द्यायचा, तर त्याला न्याय कसा द्यायचा, तर त्याचा हातपाय तोडायचं, इथपर्यंतचा इतिहास त्या छत्रपतीचा आहे. आणि संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी कसं दिलं, त्या संविधानाचा वापर कसा करायचा ते शिकायचं तर आपल्या काकासाहेब साठेच्या माध्यमातून. पुरेपूर संविधानाचा वापर तुम्हाला फक्त काकासाहेबांच्या माध्यमातून होतोय. विरोधकाकडून भाऊ गर्दी झाली, कशासाठी झाली, का झाली हे मी या ठिकाणी सांगणार नाही. स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी गर्दीत घुसून लढाई जिंकलो म्हणणाऱ्या पक्षी गर्दीच्या बाहेर पटांगणात राहून काकासारखे साठेसारखं अस्तित्व निर्माण करून लढाई खेळणाऱ्या माणसाचा विजय हा निश्चित असतो. आणि तो विजय फक्त आमदार साहेब तुमच्या आमच्या कार्यकर्त्यांना आशीर्वादाच्या माध्यमातून असावा, हा विजय निश्चितपणानं होणार आहे. ह्या पुढं आमदार साहेब तुमचा फोन उचलतील, तुमचं काम करतील. सहा तीन आपले निवडून आल्याशिवाय राहणार नाही. अन्याच्या मागे आशीर्वाद आमदार साहेबांचा राहणार आहे. एवढ्या दिवस काय गोष्टी झाल्या असतील परंतु ह्याच्या पुढे होणार नाहीत. ह्याच बैठकीच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो, आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा तालुका अध्यक्ष कसा मिळाला बघा. कारण तालुका अध्यक्ष होणं, तालुका सांभाळणं, कार्यकर्ता सांभाळणं तेवढं सोपं नसतंय. आज काकाने पन्नास वर्षाच्या कारकिर्दीमध्ये तालुका सांभाळा, कार्यकर्ता सांभाळा, तो सर्वसामान्य कार्यकर्ता सांभाळा. काकाकडे कोण मोठा बलाढ्य उद्योगपती नाही, काकाकडे कुठला मोठा असा कुठला संच नाही, कुठली बँक नाही. आज बँकेचा सुद्धा आमदार साहेब इतक्या चुकीचा जिल्हा मध्यवर्ती बँकेचा वापर ह्या तालुक्यात इतक्या चुकीचा झाला. त्या शेतकऱ्याला कर्ज मिळालं नाही, पण सोसायट्या जिवंत आहेत. त्या सोसायटीच्या माध्यमातून अजून शेतकरी कर्जाला वंचित आहे. शासन तीन लाखापर्यंत कर्ज मुक्त द्या म्हणतंय, व्याज मुक्त द्या म्हणतंय, परंतु त्या सोसायटीत असणाऱ्या सभासदालाच मिळतंय. त्या सोसायटीला आज बी एकही सभासद विरोधक किंवा त्या गावचा नागरिक होऊ शकत नाही. ही दुर्दैवी बाब आहे. आणि राजकारण सांगताना काय सांगतात, आम्ही तालुक्यातल्या जनतेला दोनशे कोट दिलं. कुठं दिलं बाबा दोनशे कोट? जिल्हा बँकेचं दोनशे कोट कारखान्याला नेलं, जिल्हा बँकेचं दोनशे कोट ते कॉलेज कुठलं कॉलेज आहे, त्या कॉलेजला गेलं, जिल्हा बँकेचं दोनशे कोट खरेदी विक्री संघाला गेलं, त्या खरेदी विक्री संघाचा चेअरमन सुद्धा जिवंत नाही. दुर्दैवी अवस्था आहे तालुक्याची आमच्या. म्हणून आमदार साहेब तुम्ही जातीनं, तनानं, मनानं आमच्याकडे लक्ष द्यावं. त्यांना हाणून पडल्याशिवाय सोडणार नाही. त्यांची ह्या तालुक्यातली ताकद कुठं आहे ती सुद्धा तुम्हाला बघू देणार नाही. परंतु आम्हाला तर आशीर्वाद तुमचा पाहिजे. आम्ही सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेली गोरगरिबाची लेकरं आहे. जसं बाबासाहेबांच्या संविधानामुळे लोकांना बऱ्याचशा गोष्टी मिळतील, शासनाच्या योजना मिळतील, त्या योजनाचा वापर कसा होतो, तो अधिकाराने होतो, तो अधिकार वापरला जातो, त्यावेळेस त्याच व्यक्तीला मिळाला जाते तो अधिकार म्हणजे आमचा काकासाहेब साठे. काकासाहेब साठेच्या आपण अधिकाराखाली, काकासाहेबाच्या नेतृत्वाखाली ह्या तालुक्याचं आपल्याला राजकारण करायचं आहे. हे राजकारण काकासाहेबाचं जरी शेवटचं म्हणत असला तर आपल्याला आशीर्वाद मरेपर्यंत आहे. त्या आशीर्वादाला तडा गेला नाही पाहिजे. म्हणून ह्या वेळेचं इलेक्शन आपण धनमन धनानं आणि कुठल्याही दंडानं केलं पाहिजे. विरोधकाला उभा राहायला जागा दिली पाहिजे. या निमित्तानं मी एवढं सांगतो आणि ह्याच्या पुढेही आपण सगळेजण आपण काकासाहेबाच्या नेतृत्वाखाली आपण हे युद्ध लढवचाल, लढवू, लढवून विजय मिळवू आणि विजयानंतर आपण काकासाहेबाच्या आधी आपल्या सहा तीनचा गुलाल आशीर्वाद दाता देवता म्हणून आपण आमदार राजू खरे साहेबांना लावू, नंतर आपल्या तालुक्यात गुलाल उधळू, अशा प्रकारची मी आता व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.